अतरंगी आहेत. म्हणजे त्यांना चान्स मिळाला की गेला तुम्ही, त्यामुळे तेही बघावं लागतं की सगळे यांना देऊया नको, काय चल बाजूला हो, चल बाजूला हो. करायला लागतं, नाही तर हे सोडणार नाही. असं करायला लागलं यांच्या बरोबर. खरं सांगतोय मी, हे तरी शेवटी मला भेटले फिल्म मध्ये, त्यामुळे मी वाचलो. हे सोडणार नाही ते नट, कारण का म्हणून तर ते ताकदीचे नट असणं म्हणजे नेमकं काय असणं, तर ती भूक असणं, आणि इतक्या वर्षानंतर सुद्धा ती भूक सेटवर गेल्यावर पुन्हा दाखवणं, करणं. I think तसे नट मिळाल्यामुळे मला असं वाटतंय की या फिल्ममध्ये काम करायला मला खूप मजा आली. Let me put it like this, की मला काम करायला मजा आली. माझ्या डिरेक्टरनी सांगितलं <clears throat> की इकडनं चालत जा, या सगळ्यांकडे चपला होत्या, माझ्याकडे चपला नव्हत्या, आणि तिथले इतके दगड लागलेत मला, मी तुला सांगतो, एवढा एकटा माणूस फक्त आहे आणि तो हा, ते चालेल ते चालेल, ते त्याचं एक वेगळं असतं ते की अं, हो हो ना हो, पण तुम्ही जरा असं आले तर जरा बरं होईल. आईला. आणि तेवढ्या पुरतं शॉर्टच्या आधी हे सगळे चप्पल बुटा घालून धावतात आणि मी आपला उगाच मेथड ऍक्टर.
पुढच्या सिनेमात असं असं एक गाणं आहे आणि माधुरी तू करणार का?
चला thanks.
म्हटलं पहिल्यांदा मला गाणं ऐकावं लागेल, मग मी डिसिजन देईन. त्यांना थोडं तसं वाटलं असेल, कारण गाणं काय प्रिझर्व करत आहे पुढे जाऊन आणि ते लोकांना काय देतं याच्यावरती खूप गोष्टी अवलंबून असतात. आणि मला असं वाटतं की मला एकसारखं एकसारखं करायचं नाही, असं माझं एक डिसिजन झालेलं होतं. त्यांनी गाणं जेव्हा पाठवलं मला, ते ऐकल्यावर असं म्हटलं अरे लय भारी आहे हे, आणि याच्यावरती जे आपण करू शकतो ते त्याच्यापेक्षाही भारी करू शकतो. फक्त प्रॉब्लेम असा होता की दोनच दिवस आधी यांनी मला कॉल केला. सो मग मला खूप राग आला होता की इतकं चांगलं गाणं आहे आणि दोनच दिवस आधी का कॉल केला मला. पण गाणं ऐकल्यानंतर खूप छान वाटलं आणि त्याचं जे शूटिंग झालंय त्याच्याबद्दल मला सांगायचं आहे की काय इतक्या लांब आणि इतक्या नदीच्या किनारी तुम्ही ते शूटिंग ठेवलं रात्रीच्या पुण्याच्या साईडला, राईट ना, खडकवासल्याला इतकी मोठी नदी आहे आणि त्या नदीच्या शेजारी सेट आहे आणि खूप सारी गावातली पण माणसं येऊन तिथं थांबलेत. मी शूट अशी रेडीबिडी होऊन गेली आहे सेटवरती, मला कळेनाच ही आपल्या शूटिंगची माणसं आहेत, ही कुठली माणसं आहेत, ही कुठली माणसं आहेत, एवढा सगळा तो गोतावळा झाला होता तिथे. पण एकदा शूट झालं आणि सगळे तरतर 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 करत होते, कारण एवढी थंडी होती तिथं. सर पण होते, सर जरा उशीर आलेले मला दिसल्यानंतर, पण सर पण आले होते तिथे. पण शूटिंगला धमाल मजा आली, कारण मला असं वाटतं ही पूर्ण टीम जी आहे या पूर्ण टीमचं कौतुक आहे.
या गाण्याचं पण तेवढंच कौतुक आहे, कारण त्याचं म्युझिक हे अफलातून झालंय आणि कोरिओग्राफी पण खूप सुंदर झाली. त्या व्यतिरिक्त गाणं सोडून इतकी छान स्टार कास्ट आहे. मकरंद सरांकडे मला थोडं यावंसं वाटतं, तुम्हाला मी आठवतीये.
ते निंबाळकर सर, संजय सर, अ, शैलेश सर आणि प्रीतम सर यांना मी याचं क्रेडिट देते and thank you so much. तुम्ही इतकं छान ग्रूम केलं मला, इतकं सांभाळून घेतलं, ॲक्टिंग काढून घेतली, so I am really thankful. आणि सगळ्यांना सेफ ठेवलं. कोकण हे ठिकाण हॉरर आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि हो, किस्से ऐकले तर किती
तिथल्या कथा आहेत, आपण सगळे ऐकत असतो.
कथा आहे, ऑब्व्हियसली कथा तर आहेतच.
हा आहेत, हा.
आणि मी स्वतः कोकणातली आहे. एक्झॅक्टली. नाही नाही, पण फिल्म आणि इनफॅक्ट जे ट्रेलर्स येत आहेत, जे टीजर्स येत आहेत आणि आज आपलं ट्रेलर येणार आहे, तर ते प्रत्येक एका एका पर्सनचं जे टीजर आहे ते सुद्धा लोकांपर्यंत पोहोचलंय आणि इतके छान प्रतिसाद मिळतोय आणि ते एक होप आहे आणि इनफॅक्ट तो कॉन्फिडन्स आहे की ही फिल्म हिट आहे.
क्या बात है. तर खरंच मला वाटतं हे करेक्ट स्टेटमेंट आहे तुझं शेवटचं, ही फिल्म हिट आहे. सो भार्गव, तुझ्यासाठी हा सिनेमा जास्त महत्त्वाचा आहे, कारण अ, तुझ्यासाठी या सिनेमापासून सुरुवात आहे. सो काय सांगशील?
First of all, Namaste to everyone. I think S M P production ह्याच्यातच अ, म्हणजे बरीच लोक इथे कव्हर होत आहेत, because it's like आम्ही आता त्याला प्रोडक्शन म्हणत नाही, it is Shailesh, Mahesh and Pritam. फक्त तेवढंच नाही तर त्याच्यात सुरेश सर पण येत आहेत, म- माधुरीताई पण येते, संदीप सर पण येत आहेत, मकरंद सर पण येत आहेत. सो not just that, सक्षम दादा पण येतोय. So I think S M P is covering everything. आणि ती अशी फर्स्ट फिल्म आहे की माझी फर्स्ट फिल्म आहे आणि एवढ्या मोठ्या कास्ट सोबत मला अ, सरांनी कास्ट केलं, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि सर, तुम्ही बोलले की ही टी ट्वेंटी मॅच होती, तर मला वाटतं एवढे चेहरे बघून आपलीच एक टीम बनू शकते. सो त्याच्यासाठी खूप खूप thank you. सेटबद्दल काय सांगायचं असेल तर I think set design, जसं सरांनी सांगितलं, डिझाईन इतका छान केला होता की अ, जो कॅरेक्टर एका तुम्हाला घ्यायचा असतो तो तुम्ही ॲटमॉस्फिअर बघून अजून बेटर कॅप्चर करू शकता. तो I think सगळ्यांसाठीच इथे झालं होतं. आणि एक नवीन कलाकार म्हणून सगळ्यांना ह्यांना जेव्हा मला माहिती पडलं की ह्यांच्यासोबत मला उभं राहायचंय, सेम स्क्रीन शेअर करायचंय, सेम स्टेज शेअर करायचंय, तेव्हा माझ्या डोक्यात होतं की किती प्रेशर असेल तिथे, राईट? बट हे लोक म्हणजे इतके फ्रेंडली आणि इतके कूल आहेत सगळ्यांसोबत की तुम्हाला कुठेच असं वाटत नाही की नाही का आम्ही सिनियर आहे, आम्हाला हे द्या, आम्हाला ते द्या, तसं काहीच नाही वाटलं. So that is, I am very very thankful to all of these guys, because त्यांनी पण कुठे कुठे मला इनपुट्स दिलेत की जर तू इथे असं केलंस ना तर I think this will be better, किंवा तू तिथे असं केलं तर that will be better.
सो त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप thank you. आणि टीजर्समध्ये जसं तुम्ही बघितलं असेल, अ, मागे योगेश सरांची कलाकारी आहे आणि समोर जे योगेश सर कॅमेरा घेऊन उभे होते त्यांची पण कलाकारी आहे. So specially I think Sandeep सरांच्या टीजरमध्ये तुम्ही बघितलं, जो तुम्हाला बॅकग्राऊंड दिसतोय त्याच्याने नक्कीच तुम्हाला कळतंय की काहीतरी हॉरर आहे आणि काहीतरी घडलंय. So that is it about the film. असं एक्सपिरियन्स आम्हाला हॉरर काही नाही आलं, because हे सगळ्यांनी एवढं पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट क्रिएट केलं होतं की आमच्या ऑरामध्ये मला असं वाटतच नाही की कुठे निगेटिव्ह एनर्जी होती. आणि प्लस त्याच्यात आमच्यासोबत होते महेश सर आणि विज्ञान, अं, <laughs> त्यांचं कॉम्बिनेशन, तो त्याच्यामुळे I don't think G negative energy असेल ती पण पळून गेली असेल ह्यांचा, अं, म्हणजे असा हल्ला वगैरे बघून, असं मला वाटतं. एवढी एवढं धमाल केलंय आम्ही तिथे. अँड डान्स बद्दल जर जेव्हा when she said right now की मला वाटतं तू माझ्यापेक्षा पण एक स्टेप वरती केलंय, that time I was like thank you so much, because that is एक नवीन जर जेव्हा तुमचा फर्स्ट सॉन्ग येतोय तेव्हा एवढं एक्सपिरियन्स असलेलं जर कोणतरी तुम्हाला असं म्हणतंय, so that is a very big thing for you. So thank you so much for that. That's it about.